शुभ सकाळ सगळ्यांना. जोडी सासू सुनेच्या या चॅनलकडून सगळ्यांना शुभ सकाळ. आजचा दिवस आनंदाचा, भरभराटीचा, सगळ्यांना सुखासमाधानाचा जावो. तर हे पहा आमच्या पोरी, परी आणि टिमी कशा तोंडातून वाफ काढतात, कारण आज खरं वाटतंय की आज हा हिवाळा चालू आहे म्हणून. या दिवसात ही अशी थंडी आणि पडायला पण पाहिजे. अशी दुई आली तर असं वाटतं की काहीतरी हिवाळा चालू आहे म्हणून, नाहीतर हल्लीला उन्हाळ्यातसुद्धा पाऊस पडतो, थंडीतही पाऊस पडतो आणि पाऊसकाळ्यात ऊन पडतं, अशी तऱ्हा चाललेली आहे. त्यामुळं सकाळचं वातावरण हे अगदी छान चालू आहे. तर निसर्गाचा चमत्कार असतो हा. प्रत्येक सीजनमध्ये तेच ते झालंच पाहिजे आणि शेकोटी पेटली पाहिजे दारामध्ये. असं शेकायची मजा पण काही वेगळीच असते. ते चुलीवरलं पाणी तापलेलं अंगावर घ्यायला पण खूप छान लागतं. तर चला, आज आपल्याला करायचं आहे खारं वांग. तर मी त्यासाठी एवढी वांगी घेतलेत, साधारण अर्धा किलो आहेत आणि खूप छान असं काटा आहेत त्याला, एकदम मस्त वांगी आहेत. तर आता आपण ना वांग्याचं लोणचं करणार आहे, अगदी पाणी न टाकता शिजवणार तेलामध्ये नुसतं. आणि त्यासाठी मी फक्त ह्या 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर, बस आपल्याला एवढंच घालायचं आहे आणि अगदी छानपैकी खारं वांगं करायचं. तर आपण आता ना त्यासाठी एवढ्या 3 कांड्या लसूण घेणार आहे. खाऱ्या वांग्याला लसूण जास्त लागतो, त्यामुळे मी हा एवढा लसूण घेते. आपण हे एवढं आलं, हिरव्या मिरच्या, लसूण, खोबरं आणि शेंगदाणे घेतलेत आणि कोथिंबीर, मीठ. तर मस्त अगदी लोणचं करणार आहे, खारं लोणचं. तर हे बघा, आपण आता मस्त पाट्यावर वाटण वाटून घेऊ. पाट्यावरलं वाटणाने वांगं लय भारी होतं. पाट्यावर वाटण वाटलं ना की खूप चांगलं वांगं होतं. तर त्या वांग्याला ना एकाच घसऱ्यामध्ये वाटायचं खोबरं, लसूण थोडासा जाडसर असला ना आणि शेंगदाण्याचा कूट मोठा मोठा, ते वांगं खायला पण इतकं छान लागतं ना. अगदी त्याच्यातला थोडासा मोठा मोठा लसूण, शेंगदाण्याचा कूट दाताखाली येतो, खूप चांगलं लागतं. आणि हे मातीच्या भांड्यात शिजवल्याने अजूनही छान त्याला स्वाद येतो. खूप मस्त असं आपण वांगं बनवूया आता.
मी शेंगदाणा जरा जाडसर वाटून घेतलं आणि आता आपण ही वांगी चिरून घ्यायची, ताजी ताजी चिरायची. आता मी पहिलेच धुवून घेतले चांगले, अगदी पाणी आहे त्याच्यात. आणि आता मी हे चिरून अगदी छान बघते, कारण कीडबीड असते म्हणून वांग खूप अगदी नजर लावून पाहायला लागतं. तर मस्त वांगी, फक्त एकच थोडंसं किडकं निघलं, नाही तर सगळी वांगी चांगली निघली. तर आता बघा मी वांगे चिरून घेतली आणि आपण त्यामध्ये भरणार आहोत हा वाटलेला मसाला. तर त्यात मीठ बीठ सगळं व्यवस्थित घातलं आहे मी आणि म्हणजे वाटणातच मीठ टाकले, त्याच्यामुळं मला वरून काय घालायची गरज नाही. आणि मी शेंगदाण्याचा कूट थोडा साईडला ठेवला आणि जे काही आलं लसणाची पेस्ट किंवा कोथिंबीर हे सगळं एकत्र वाटलेलं मी आता ते थोडं थोडं भरून घेते. त्यामध्ये मीठ असल्यामुळं मी वांग्याच्या मसाल्यात मीठ भरत नाही. खूप छान वांगं होणार आता.
मी आता ना तेल ओतून घेते. आपल्याला फक्त तेलात शिजवायचे वांग, त्यामुळं खाऱ्या वांग्याला तेल जास्ती लागतं. त्यामध्ये आपण जिरं टाकून घेतोय, एक चमचा हळद आणि हा कढीपत्ता. त्यामध्ये आपल्याला घालायच्या त्या 4 लवंगा. मस्त होतं, त्याला चांगला वास येतो. हा साईडला मसाला लागतो वांग्याच्या, म्हणजे चांगलं लागतं खार वांग. आपण आतमध्ये पण भरलाय आणि हा साईडचा मसाला आहे.
आणि आपण आता याला पाणी नाही टाकणार, अगदी ह्या एवढ्या वाफेतच चांगलं शिजवणार बारीक जाळ लावून. तर आता आपण एवढ्यातच शिजवणार आहे आणि त्याच्यावरती मी झाकण ठेवते. तर आता हे बारीक चुलीच्या जाळावरती याला नाही म्हटलं तरी अर्धा तास लागणार शिजायला. आणि मातीचं भांडं असल्यामुळं अगदी छान वांग तयार होतं यात. तर आता थोड्या वेळ आपण बारीक जाळावरतीच ठेवूया चांगलं अर्धा तास. तर हे बघा आपलं वांग कसं मस्त शिजून तयार झालंय. आणि वांग असं देठात पाहायचं, देठच राहिलं नाही, असं शिजलंय छान. आणि याला साधारण अर्धा तास लागला शिजायला. अगदी आपण पाणी टाकलेलं नाही, हाय त्या अंगच्या पाण्यातच मस्त शिजलंय.
वांग शिजून झालं तर आता आपली सुनबाई बसली भाकरी करायला. आणि या वांग्याबरोबर बाजरीची भाकरी अगदी चुलीला कडक भाजली ना, खूप म्हणजे खूप छान लागते. तर बघा किती छान वांग आणि गरम गरम भाकरी एकदम मस्त. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.